नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आत्ता जो आजच महाराष्ट्र ऑल इंडिया कोट्यात AACCC म्हणजेच AYUSH Admission Central Counselling Committee through BAMSचा आणि BHMSच्या डीम्ड कॉलेजेसमध्ये आणि गव्हर्नमेंटच्या 15 टक्क्याचा रिझल्ट आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जो संपूर्ण भारत देशमध्ये असणाऱ्या डीम्ड कॉलेजेसचा मधील जे काही 10 डीम्ड कॉलेजेस आहेत, या डीम्ड कॉलेजेसमध्ये फीज आणि कट ऑफ किती राहिला आहे हा मी तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वात जो कमी कट ऑफ राहिला आहे तो जो आहे तो म्हणजे KLE university Ayurveda महाविद्यालय बेळगाव. म्हणजे बेळगावमध्ये KLEचं एक डीम्ड युनिव्हर्सिटीचं कॉलेज आहे. त्या ठिकाणी 191 एवढ्या मार्क्सला 4,64,000 रुपये एवढी फीज आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपल्याला KLE University Ayurveda Medical College Belgaum या ठिकाणी 191 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर येनोपोया आयुर्वेद मेडिकल कॉलेज मँगलोर, कर्नाटकामध्ये एक मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे. या ठिकाणी पण 228 एवढ्या मार्क्सला हे कॉलेज लागले आणि 5,50,000 रुपये या ठिकाणी फीज आहे. अमृता स्कूल ऑफ आयुर्वेदा वल्लिकाऊ क्लॅपुना केरळा, क्लॅपन्ना असं जाऊ द्या, केरळ कॉलेजमधून एक अमृता नावाचं एक कॉलेज आहे. त्या ठिकाणी 219 मार्काला 4,24,000 एवढी फीज आहे. सुमनदीप आयुर्वेद मेडिकल कॉलेज वागदुया वडोदरा, वडोदरामध्ये असणाऱ्या सुमनदीपचं 211, 4,40,000 एवढी फीज आहे. त्याचबरोबर श्री जयेंद्र सरस्वती आयुर्वेद मेडिकल कॉलेज चेन्नई तमिळनाडू, 242 एवढ्या मार्क्सला पहिल्या राऊंडमध्ये कट ऑफ आहे. 4,02,000 रुपये फीज आहे या ठिकाणी. महात्मा गांधी आयुर्वेद मेडिकल कॉलेज वर्धा या ठिकाणी 5,30,000 आहे आणि 223चा कट ऑफ राहिलेला आहे. प्रवरा रुरल आयुर्वेद मेडिकल कॉलेज लोणी या ठिकाणी 255 मार्काचा कट ऑफ आहे आणि 4,96,000 एवढे या ठिकाणी फीज आहे. भारती विद्यापीठ आयुर्वेद मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणी 293 मार्क्सला कट ऑफ लागलेला आहे आणि या ठिकाणी 6 लाख रुपये एवढी फीज आहे. DY Patil Medical College Ayurveda Medical College Pune या ठिकाणी आपल्याला 7 लाख रुपये पर इयर फीज आहे. 266 मार्काला या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. Doctor DY Patil Ayurveda Medical College Navi Mumbai या ठिकाणी 10 लाख रुपये पर इयर फीज आहे आणि 197 एवढे मार्क्स असणारा शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. एकंदरीत AACCCमध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमधून ज्या विद्यार्थ्यांनी 55,000 रुपये भरून ह्या 10 कॉलेजमध्ये कॉम्पीट केलेलं होतं, त्या 10 कॉलेजेसचा कट ऑफ जवळपास पाहायला गेलं तर ऑल इंडियाचा कट ऑफ एवढा कमी येत नसतो, परंतु थोडासा यावर्षी थोडासा जास्तच कमी आलेला दिसत आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामधील स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये BAMSचा कट ऑफ जो आहे तो दरम्यान 290च्या वरती राहील असं सध्या तरी वाटतंय. एकंदरीत SML 27,000च्या आसपास असेल तर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये BAMSचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. नवीन कॉलेजेस सध्या खूप येताना दिसत आहेत, त्यामुळं कट ऑफचा त्याचा परिणामवरती होऊ शकतो. डीम्ड कॉलेजेस मधील BAMSमध्ये 100% सीट्स AACCC मधून भरले जातात. प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला 55,000 भरून रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं आणि त्यामधला पहिल्या राऊंडचा रिझल्ट आज जवळपास 1-2 वाजता लागला होता. त्याचा कट ऑफ मी आपल्याला तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.